तुम्हाला कामामुळे लाईट बिल भरायला वेळ मिळत नाहीये आणि लाईट बिल भरण्यासाठी रांगेत उभा राहावे लागते किंवा एखाद्या शॉपमध्ये जाऊन बिल भरले की तिथे अतिरिक्त पैसे मोजावे लागते. जर वेळेवर बिल नाही भरले तर लाईट कट होण्याची भीती. आता हे टेन्शन घ्यायची गरज नाहीये, तुम्ही स्वतः घरी बसून लाईट बिल भरू शकता. तरी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फोन पे ॲपवर लाईट बिल कसे भरायचे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत.
मित्रांनो, तुम्ही अजूनही Informer Guru Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सर्वात अगोदर मोबाईलमध्ये तुम्हाला फोन पे ओपन करून घ्यायचे आहे. फोन पे ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता असा काही इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. इथे तुम्ही भरपूर काही गोष्टी करू शकता, पैसे पाठवू शकता, बॅलन्स चेक करू शकता आणि यामध्ये बघू शकता तुम्हाला थोडे स्क्रॉल करून बघायचे आहे. खाली रिचार्ज अँड पे बिल्स, त्यामध्ये व्ह्यू ऑल या बटनवर क्लिक करायचे आहे. व्ह्यू ऑल या बटनवर क्लिक करता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन आहे, मोबाईल रिचार्ज, फास्टॅग, DTH. त्यामध्ये तुम्हाला खाली बघू शकता इलेक्ट्रिसिटी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर असा काही ऑप्शन येईल. इथं सर्च बॉक्समध्ये MSEDC म्हणजेच महावितरणचे शॉर्टकट आहे ते क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला लाईट बिलचे जे कन्झ्युमर नंबर आहे बाजूला तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये बघू शकता, लाईट बिलचे जे सॅम्पल आहे कन्झ्युमर नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर खाली बघू शकता सब डिव्हिजनल कोड तुम्हाला इथे टाईप करायचा आहे आणि कन्फर्म या बटनवर क्लिक करायचे आहे. कन्फर्म करताच थोडे इथे लोड घेणार आहे, फोन पे लोड घेणार आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचे इथे लाईट बिल फेच होणार आहे. कोणाचे लाईट बिलवर कोणाचे नाव आहे, बिल किती आहे, ड्यू डेट किती आहे, हे सर्व माहिती दिसणार आहे. प्रोसेस टू पे बटनवर क्लिक करा, बँक सिलेक्ट करा आणि तुमचा जो काही फोनपेचा पिन असेल तो पिन टाकून इथे पे बिलवर क्लिक करा. बघू शकता तुमचे इथे लाईट बिल ऑनलाईन सक्सेसफुली भरण्यात आले आहे. रिमाइंड मी लेटर करा, व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करा. इथे तुम्हाला संपूर्ण डिटेल दिसेल. जर तुम्हाला ही रिसिप्ट कुणाला सेंड करायची असेल तर शेअर रिसिप्टवर क्लिक करून तुम्ही इथे कोणालाही सेंड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर लवकरात लवकर नवीन व्हिडिओ बनवण्यात येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कामाचा वाटत असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.